विद्यार्थी मित्रांनो, MSF संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक 13/3/2025 ही अपडेट आहे. कार्यालयीन आदेश या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील विविध आस्थापनेतील सुरक्षाकर्मी 30 दिवसापेक्षा कमी दिवस गैरहजर असेल आणि संबंधित सुरक्षाकर्मी 30 दिवसाच्या आत हजर होण्यास आल्यास त्यास कर्तव्यावर हजर करून घेण्याचे काम आस्थापनेतील प्रभारी पर्यवेक्षक यांचे आहे. तथापि असे निदर्शनास आले की अशा सुरक्षाकर्मीस विभागीय सहसंचालक यांचे कार्यालयात बोलावून घेतले जाते. त्यामुळे संबंधित सुरक्षाकर्मी यांचे 2 ते 3 दिवस जास्त गैरहजेरी लागत आहे. तसेच प्रवासाचा खर्च संबंधित सुरक्षाकर्मीस करावा लागतो. त्यामुळे सुरक्षाकर्मीचे आर्थिक त्याचबरोबर मानसिक नुकसान होते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे हे पत्र आलेले आहे. बाकीची माहिती तुम्ही पाहू शकता. ही संपूर्ण जी PDF आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. तर खूप महत्त्वाचा आदेश आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा आदेश खूपच महत्त्वाचा आहे. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण MSF संदर्भातील प्रत्येक अपडेट्स देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तर धन्यवाद.